कुरूडो मध्ये जो प्रकार घडला तो ऍक्च्युली वेगळाच आहे सगळा यामध्ये आय पी एस अधिकाऱ्यांना जे काही फोनाफोनी झाली वास्तविक पाहता कुठलेही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री लेवलचे जे कोण लोकप्रतिनिधी असतील ते शक्यतो खाली कुठं फोन लावत नाहीत मी आज एवढ्या जवळून हे सगळ्या गोष्टी पाहिलेल्या एकतर एस पी कलेक्टर या लेवलला निर्देश देतात आणि सत्यता देता पडताळून करा असं सांगतात परंतु माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्या चॅनल्सना तुमच्याकडे सूत्र भरपूर असते सूत्राकडून माहिती भरपूर मिळते तुम्हाला मी थोडक्यात सांगतो की त्या ठिकाणी वेगळीच घडलेली की एका व्यक्तीने त्या ठिकाणी रेड पडली असं एका लो व्यक्तीला सांगितलं त्या व्यक्तीनं प्रयत्न केला त्या डिवाईस पिनना समजून सांगायचा तरी ऐकलं नाही म्हणून त्या व्यक्तीनं संबंधित कोण तिथला जो व्यक्ती आहे जो कॅमेऱ्यात आपल्याला दिसतो त्या व्यक्तीला घेऊन अजून एक मध्यस्थी व्यक्ती होता त्याने कॉन्फरन्स करून आजीदा फोनवर घेतो त्यांना काही डायरेक्ट आजीदा फोन, हो आजी दा फोन लावला नव्हता जो मध्यस्थी होता त्या मध्यस्थीच्या दबावापोटी आजीदाना जे काही प्रोटोकॉल्स आहेत ते सोडून बोलण्याची वेळ आली कसं असतं आमच्या सारख्या लोकप्रतिनिधींनी जबाबदारीनं वागायचं असते जबाबदारीनं वरिष्ठांना सांगायचं असते जबाबदारीने कामं करून घ्यायची असते इथं कुर्डू मध्ये जर गेला तुम्ही जी माझ्याकडे सात बारे होतारे आहेत सरकारी तुम्हाला मी ते देतो सगळ्यांना सात बारे होतारे माझी तर विनंती आहे की विधानसभा इलेक्शन झाल्यानंतर या ठिकाणी ची पहिली बैठक झाली त्यात आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेबांनी स्पष्टपणाने कलेक्टर साहेबांना एस पी साहेबांना निर्देश दिले होते की कसल्याही परिस्थितीमध्ये या जिल्ह्यामध्ये वाळू माफिया असतील मुरूम माफिया असतील असल्या गोष्टी खपवून घेणार नाही आणि तशा ऍक्शन्स त्यांनी दिले निर्देश दिले आणि घेतलेही गेले परंतु पुन्हा त्याला थंडावा आलेला आहे माझी पालकमंत्र्यांना विनंती राहील की जो कुरडूतला सात बारा उतारा आहे सरकारी तिथून आजपर्यंत करोडो रुपयाचा मुरुम चोरीला गेलेला आहे आणि अनेक मागासवर्गीय समाजाची लोक नोकरी निमित्त उदरनिर्वाहा निमित्त पुणे मुंबईत राहायला गेलेली त्यांच्या शेतातून सुद्धा किती मुरुम गेलेला आहे ही सुद्धा तपासणं गरजेचं आहे तर माझी विनंती राहील कलेक्टर आणि एसपीना की सुमोटो त्यांनी तपासणी करावी तिथं सांगितलं जाते की तो, तो मुरुम हा विकास कामासाठी नेला जात होता विकास कामासाठी जरी मुरुम नेज असेल आता गव्हर्नमेंटने प्रक्रिया अत्यंत सुलभ केलेली आहे ऑनलाईन केलेली आहे ऑनलाईन टाकले की लगेच सगळ्या परवानग्या मिळतात त्यात फक्त आपल्याला माहिती भरायची आहे परंतु असं कुठं झालेलं नाहीये दबाव तंत्र केलं जाते आणि एका चांगल्या कर्तव्यदक्ष महिला अधिकाऱ्याला त्या ठिकाणी बदनाम करण्याचं काम आणि त्यांच्या मागे वेगळे वेगळे काय काय चौकशीचे ससेमेरे लावायचं काम या ठिकाणी होते माझी विनंती राहील मुख्यमंत्री महोदयांना की मुख्यमंत्री महोदयांनी याच्यात ताबडतोब लक्ष घालावं आणि जे खरे गुन्हेगार आहेत वाळू माफ काय उमरू माफिया आहेत मोठ्या प्रमाणावरती यांचं सखोल चौकशी करावी आणि गुन्हे दाखल करावेत कुर्डू मध्ये जावावं जनता एवढ्या दहशतीखाली वागते कुर्डूचे अनेक पॅटर्न आहेत त्या ठिकाणी प्रकार आहे बीडपेक्षा फार गंभीर प्रकार आहे त्या ठिकाणी अत्यंत मी तुम्हाला सगळ्यांना मग अशी सांगितलं की तुम्ही चॅनलचे लोक शोध पत्रिका करता तुम्ही शोधून काढा तुमच्याकडे अनेक सूत्र आहेत मी काही हिंट्स दिल्या तुम्हाला आणि माझी अपेक्षा आहे की चांगले कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत कलेक्टर आहेत एस पी आहेत त्या डिवायस वाऱ्यावर सोडण्यापेक्षा खंबीरपणाने त्यांनी सगळ्यांनी आपल्या अधिकाऱ्याच्या मागं उभा राहावं हो। तिथल्या दिनदलित जनतेच्या मागे उभं राहावं हो की ज्यांच्यावर वर्षानुवर्ष अन्याय होतोय कुर्डू या गोष्टी आपण ज्या पद्धतीने बोललो बीडच्या पेक्षा पाण्यासाठी ज्या पद्धतीच्या चुकीच्या माहिती दिल्या जात होत्या आणि पाणी निरेचा प्रश्न सुटला माळशिरसच्या दुष्काळी भागाला पाणी मिळालं वगैरे सांगण्यात येत होतं वास्तव काय आहे खरंच याला पैसे मिळालेले आहेत का आणि दुष्काळी भागाला पाणी मिळणार आहे का नेरेच्या बाबतीत आपण पाहिलं असेल की लोकसभा इलेक्शन पूर्वी या ठिकाणी सांगितलं की नीरजा प्रश्न सुटलेला आहे परंतु तुटपुंजे अशी रक्कम या योजनेसाठी इलेक्शन पूर्वी त्या ठिकाणी सरकारने दिली टेंडर काढले गाजावाजा झाला या भागातील फलटण तालुका असेल माशिरस तालुका असेल या दुष्काळी भागातील जनतेची दिशाभूल करण्याचं काम केलं या माडा लोकसभा मतदारसंघातील जनतेने मला निवडून दिल्यापासून पहिल्या अधिवेशनापासून या गोष्टीचा मी पाठपुरावा प्रत्यक्ष राज्यातले मंत्री महोदय असतील जलसंपदा विभागाचे केंद्रातले मंत्री असतील केंद्रातले सचिव असतील केंद्रातले वॉटर कमिशनर असतील अशा प्रत्येक ठिकाणी जवळजवळ आठ भेटी मी दिलेल्या आहेत पत्र दिलेले आहेत त्यांची प्रत्येकाची उत्तरं मला आलेली आणि प्रत्येक उत्तरात हे गुळमुळीत उत्तर देण्याचं काम सरकारने केलेलं आहे वास्तविक पाहता हा पाठपुरावा करून केंद्रापर्यंत हा विषय गेला केंद्राच्या वॉटर डिपार्टमेंटने हा विषय फायनान्स डिपार्टमेंटकडे पाठवला फायनान्स डिपार्टमेंटने त्याची बैठक लावली परंतु केंद्राच्या वॉटर डिपार्टमेंटने त्या बैठकीला उपस्थित कुणी राहिलं नाही मी वॉटर फायनान्स डिपार्टमेंटला पत्र लिहिलं फायनान्स डिपार्टमेंटने मला उत्तर दिलं की कुणी उपस्थित राहिलेलं नाही आणि त्यांनी आग्रह केला नाही त्यामुळे आम्ही अजून बैठक लावलेली नाही म्हणजे पैसा मिळालेला नाही कुठलाही पैसा मिळालेला नाही असं मला लेखी उत्तर आहे माझ्याकडे लिखी उत्तर आहेत सगळी पुन्हा मी या बाबतीत तिथल्या केंद्रातल्या जलसंपदा मंत्र्यांना भेटलो सचिवांना भेटलो त्यांना पुन्हा एकदा पत्र दिली त्याची उत्तरं मला त्यांनी दिली पाठवून की वेळ आली की आम्ही बैठक घेऊ म्हणजे कुठल्या तर पुढच्या इलेक्शनची सगळी जण वाट बघतायत आणि इथल्या जनतेचे हाल करतायत असं एकंदरीत दिसून येते कधी कुठलं तर मोठं इलेक्शन येईल आणि मग ह्याची गडबड होईल बैठका होतील आणि मग बजेट केलं जाईल म्हणजे अजून हे पाच वर्ष जाणार अजून पुढची पाच वर्ष असं दहा वर्ष इथल्या जनतेला वाट पाहावी लागेल असं मला वाटते की दुळफे काय पूर्णपणे पूर्णपणे दुळफे काय असं मला वाटते यात गांभीर्याने घेतलं पाहिजे इथल्या जनतेच गेल्या अनेक वर्षापासून या पाण्यासाठी वाट पाहत आहेत चातक पक्षाप्रमाणे सगळी डोळ्यात तेल ओतून इथली जनता वाट पाहते उत्तर तर सिरियसनेस राज्य सरकारने घेतला पाहिजे आणि केंद्र सरकारने घेतला पाहिजे म्हणजे जलसंपदा विभाग आहे केंद्राचा त्यांचे कमिशनर आहेत यांनी सगळ्यांनी क्लिअरन्स करून फायनान्स डिपार्टमेंटकडे पाठवलेलं फक्त दोन्ही डिपार्टमेंटने एकत्र बैठक करून शिक्कामोर्तब करायचा आहे नंतर तो परत केंद्रातल्या कॅबिनेट कडे जाईल मग तिथून मंजुरी होऊन येणार आहे परंतु विलंब का करायला लागले हाच मला त्याच्यामध्ये रास्ता रोखो आजचा जो विषय चाललाय आमचा रास्ता रोखो त्यासाठी चाललाय लवकरात लवकर करा तुम्ही जाहीर केलं इलेक्शन पूर्वी त्याचं टेंडर काढलं पहिल्या टप्प्यातलं आणि परत सगळं शांत झालेलं आहे ये शांत कश ठेवलेला आहे अजून कुठल्या इलेक्शनची वाट पाहताय का तुम्ही जनतेच्या हलका करायला लागलाय या याच्यामध्ये कोण आडकाठी शोधायला लागेल आता मी आणि उत्तमराव जानकर शोधून काढू आणि जनतेसमोर आणू कोण आडकाठी आणत कोण काय करतेस मग या सगळ्या प्रकारात काल एक जणाचा व्हिडिओ व्हायरल झालाय नशा करतानाचा माझी विनंती राहील की तुम्ही जावा तिथल्या जनतेला विश्वासात घ्या त्यांचे चेहरे दाखवू नका आणि त्यांना बोलतं करा तुम्हाला सगळी नाव हो, पुढे येतील आणि मोठं किती प्रकरण आहे ते गांभीर्याने लक्षात अजूनही घे अजून बीडपेक्षा भयानक आहे पेक्षा अशा परिस्थिती विषय असे आहेत की तिथं अनेक वेळा तिथल्या स्थानिक पुढऱ्यांच्या स्वार्थासाठी मतदान सुद्धा करून दिलेलं नाही एवढी दहशत त्या ठिकाणी